तर नमस्कार सर्वांना, परत एकदा आपलं स्वागत आहे Mhatre_Katta YouTube चॅनलवर. तर आज आम्ही बनवणार आहोत काय बनवणार आहोत?
मेथीचे लाडू बनवणार आहे.
तर आम्ही आज मेथीचा लाडू बनवणार. तर पूर्ण व्हिडिओ बघा एंडपर्यंत. तर चला आपण स्टार्ट करूया. आता काय काय लागतो लाडू बनवण्यासाठी, तर बघा काय काय लागतो सामान.
अर्धा किलो मेथ्या, गहू अर्धा किलो, डिंक पाव किलो, खोबरा पाव किलो, शंभर ग्राम बदाम, शंभर ग्राम काजू, खजूर शंभर ग्राम, हालिम शंभर ग्राम, घी घी गूळ अर्धा किलो, जायफळ एक आणि सुंठ वेलची.
तर चला आपण स्टार्ट करूया. गॅस चालू केली, भांड ठेवलं. तर पहिले काय मेथी भाजायला लागते ना,
मेथी भाजायला लागते.
मेथी भाजून घेत आहे. किती टाइम लागतो मेथी भाजायला?
दहा पंधरा मिनिटं लागतात.
तर आता मेथी भाजत आहोत. मेथी पूर्ण आता लाल लाल झाली, भाजून झालेली आहे. तर पूर्ण भाजून झालेली आहे मेथी. आता गहू घेतल्यात भाजायला. तर आता आपण बघू शकताय गहू पण आता आपला भाजून होत आहे.
डिंक भाजायचं.
गहू पण भाजून आता झालेलं वाटतात. हे गहू झालं का भाजून?
हा झालं.
मस्त भाजून घ्या गहू वगैरे.
दे.
आता काजू आणि बदाम
बदाम एकदमच भाजून काय
आता हालिम टाकत होतो आपण.
दोन्ही एकदम भाजून काढत.
हालिम पण भाजून घ्यायचं आहे मस्त.
एक खाऊ काय काजू?
खा.
डिंक टाकलं हं बाबू.
डिंक हे असं काय झालं?
डिंक आता फुलत.
फुलतात काय असं डिंक?
हम्म.
आपलं सर्वांचंच फेवरेट म्हणजे काजू बदाम, ते पण असं बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपला खोबरा पण खिसून झालेला आहे.
खजूर कापते.
तर खजूर पण घेतलेले आहेत कापाला.
त्याच्या बी बिया काढते ना.
तर आपण आता पहिले मेथी
मिक्सरला
मिक्सरला लावून त्याची पावडर होणार आहे ना काय?
पावडर.
बघू शकता आता मेथीचं पीठ तयार झालेलं आहे. तो आपण घालून घेणार आहोत, म्हणजे अजून एकदम क्लीन बारीक भेटेल आपल्याला. आता मेथीचं पीठ रेडी झालेलं आहे. आता घेतलाय गहू. गहूचं पण सेम तसंच करायचं आहे.
बाबू, गहूचं पीठ झालंय रेडी.
मग आता याच्यामध्ये गहूचं पीठ आहे, गाळणीत काय हे करणार आहे जाई,
चालवणार आहे.
म्हणजे मिक्स करणार आहेस का आता सगळं पीठ?
हा, मिक्स करून. हम्म.
ओके,
हालमाचा पीठ काढते.
आता बघू झालेला आहे आता तो पण आता याच्यामध्ये आपण मिक्स करत आहोत. आता सुंठ, वेलची
सुंठ, वेलची आणि जायफळ.
आणि अजून काय मिक्स करून घेतस.
हम्म.
आता हे पण मिक्स करून घेत आहोत.
डिंक वाटून घेतलं.
आई, याच्यामध्ये पीठमध्ये कोणा कुठला कुठला मिक्स केलास पीठ?
गहू, हालिम, मेथ्या, खारीक पावडर.
आता याच्यामध्ये खारीक पावडर पण आपण ऍड केलेलं आहे, ते पण आता सगळं मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकायचं आहेत का नाही? काजू बदाम आई आता टाक याच्यामध्ये काजू बदाम.
बाबू काजू बदाम खात काय हे मिक्स करणार.
तर सर्व मिक्स करून घेतलेलं आहे.
खोबरा गरम टाकणार आहे.
आता आपण बघू शकता याच्यामध्ये भाजून खोबरा टाकलेला आहे.
खोबरं भाजून टाक. घे.
तर सगळं मिक्स करून घेतो.
आता सगळं मिक्स करून घेते. झाला सगळा मिक्स करून
आता आपण याच्यामध्ये खोबरा पण ऍड केलेला आहे, ते पण मिक्स करून घेऊ खूप.
बघू शकता आपला पीठ वगैरे आता रेडी झालेलं आहे. आता आपण दुसरी प्रोसेस म्हणजे गुलाचा पाक तयार करू. चला चला आई.
आता आपण पातेली ठेवलेली आहे गरम करत, त्याच्यामध्ये ऍड करत आहोत आता घी.
किती आहे घी टाकलाय?
किलो.
अर्धा किलो घी टाकलेला आहे. ते आपण पाऊण किलो गूळ ऍड करत आहोत पाकासाठी. गोल आता पूर्ण मिक्स करून घ्या. आता पूर्ण गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडं आपण आता पाणी ऍड करत आहोत गुळासाठी. पाक रेडी होत आहे. पाक रेडी होण्यासाठी तरी अर्धा तास तरी लागतोच. त्यामध्ये आपण थोडं खजूर पण ऍड करत आहोत. पाक रेडी झालेला आहे. आता पाकमध्ये आपण पीठ टाकत आहोत. आता सर्व हे मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ आणि सुंठाचे टाकलेले आहे. आणि आता लाडूंसाठी पीठ तयार झालेले आहे वळण्यासाठी.
आपले लाडू लवकरच तयार होतील.
आता रेडी झालेलं आहे. तर आईने आपल्या आता घेतलं लाडू वलायला. तर आपल्याला लाडू पण मेथीचे तयार होत आहेत. पीठ आहे भरपूर गरम, पाक कसा तयार मगाशी करत होतो, बघितलात तुम्ही किती गरम आहे. हात पण आईचं भाजतात गरम गरम. मेथीचा लाडू आपला तयार झालेले आहेत मस्त, बघू शकताय.
तर बघू शकता आपले लाडू पण रेडी झालेले आहेत. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्याला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच आपण नवीन नवीन रोज रोज व्हिडिओ आता आपण बनवत जाऊ. Thank you.